नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? dnyaneshwarividhyamandir या शैक्षणिक संकुलामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या dnyaneshwarividhyamandir व swamisamarthelearning या यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब केले का? जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करून घ्या व सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे होणारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत माझा आवडता छंद वाचन या विषयीचा निबंध. तर हा निबंध शेवटपर्यंत पहा. निबंध आवडला तर हा निबंध तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या आणि मित्रांनाही शेअर करा. तर चला पाहूयात निबंधाला. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात छंदाला अनन्यसाधारण महत्त्व असते. छंदामुळे जीवनात आनंद, समाधान आणि सकारात्मकता निर्माण होते. अभ्यास, काम आणि जबाबदाऱ्यांच्या धावपळीत छंद माणसाला मानसिक विश्रांती देतो. माझा आवडता छंद म्हणजे वाचन. हा वाचन हा केवळ वेळ घालवण्याचा मार्ग नसून तो ज्ञान आणि विचारशक्ती आणि व्यक्तिमत्व विकासाचा सर्वोत्तम साधन आहे. मला लहानपणापासूनच वाचनाची आवड आहे. घरातील पुस्तकांचे कपाट, शाळेचे ग्रंथालय आणि वर्तमानपत्रे यामुळे माझा वाचनाकडे ओढा वाढत गेला. सुरुवातीला मी गोष्टींची पुस्तके वाचायचो. त्या गोष्टींमधील पात्रे, त्यांचे अनुभव आणि शिकवण मला खूप आवडायची. हळूहळू ही आवड वाढत गेली आणि मी विविध प्रकारची पुस्तके वाचू लागलो. मला कथा, कादंबऱ्या, आत्मचरित्रे, प्रवास वर्णने, विज्ञानविषयक पुस्तके आणि ऐतिहासिक ग्रंथ वाचायला विशेष आवडतात. Shivaji Maharaj, Mahatma Gandhi, doctor A P J Abdul Kalam यांची आत्मचरित्रे वाचताना मला प्रेरणा मिळते. त्यांच्या जीवनातील संघर्ष, परिश्रम आणि यश मला कठीण प्रसंगी मार्गदर्शन करतात. विज्ञानविषयक पुस्तके वाचल्यामुळे माझी जिज्ञासा वाढते आणि नवीन गोष्टी जाणून घेण्याची इच्छा निर्माण होते. वाचनामुळे माझ्या भाषा ज्ञानात मोठी भर पडली आहे. नवीन शब्द, म्हणी आणि वाक्यप्रचार समजायला लागले. त्यामुळे माझे लेखन आणि बोलणे अधिक प्रभावी झाले आहे. शालेय निबंध, भाषणे आणि परीक्षांमध्ये वाचनाचा मला मोठा फायदा होतो. वाचनामुळे विचार स्पष्टपणे मांडण्याची सवय लागते. वाचन हा मनाचा उत्तम मित्र आहे असे मला वाटते. जेव्हा मी दुःखी, कंटाळलेला किंवा तणावात असतो तेव्हा पुस्तक वाचल्याने मला शांतता मिळते. पुस्तकांच्या जगात गेल्यावर बाहेरील चिंता काही काळ विसरायला होतात. चांगले विचार वाचल्यामुळे मन सकारात्मक राहते आणि आत्मविश्वास वाढतो.
आजच्या डिजिटल युगात मोबाईल, टीव्ही आणि सोशल मीडियाचा वापर वाढला आहे. त्यामुळे वाचनाकडे दुर्लक्ष होत आहे. परंतु मी शक्यतो रोज थोडा वेळ वाचनासाठी राखून ठेवतो. कधी सकाळी तर कधी झोपण्यापूर्वी मी वाचन करतो. मोबाईलपेक्षा पुस्तक हातात घेऊन वाचण्याचा आनंद वेगळाच असतो. पुस्तकांच्या पानांचा वास आणि शांततेत वाचन करण्याचा अनुभव मनाला प्रसन्न करतो. वाचनामुळे केवळ ज्ञानच वाढत नाही तर माणूस संवेदनशीलही बनतो. विविध कथा आणि अनुभव वाचताना इतरांच्या भावना समजून घेण्याची क्षमता वाढते. त्यामुळे सहानुभूती, संयम आणि समजूतदारपणा हे गुण विकसित होतात. वाचनामुळे माणूस अधिक विचारशील आणि जबाबदार नागरिक बनतो. शेवटी असे म्हणता येईल की वाचन हा माझ्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. हा छंद मला ज्ञान, आनंद आणि प्रेरणा देतो. आयुष्यभर वाचनाची ही सवय जपावी आणि इतरांनाही वाचनाची गोडी लावावी असे मला मनापासून वाटते. वाचाल तर वाचाल ही म्हण खरी ठरते, कारण वाचनामुळेच माणूस खऱ्या अर्थाने समृद्ध होतो. तर अशा प्रकारे माझा आवडता छंद वाचन हा निबंध संपलेला आहे. तुम्हाला हा निबंध आवडला का? हा निबंध जर आवडला असेल तर निबंधाला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलवर नवीन असताना चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.